रक्षाबंधनाचा सण काही दिवसांवरतीच येऊन ठेपला आणि अशातच पंढरपुरात राख्यांची वेगवेगळी दुकानं सजलेली पाहायला मिळतात. बाजारामध्ये दोन रुपयांपासून दोनशे रुपयांपर्यंत राख्या पाहायला मिळतात, पण ऑनलाईन राखीचा पंढरपुरातल्या व्यापाऱ्यांना चांगलाच फटका बसलेला दिसून येतोय. ऑनलाईन राखीमुळे नागरिकांनी दुकानाकडे पाठ फिरवलेली दिसतीये. पंढरपुरामध्ये एका व्यापाऱ्यानं अनोखा बोर्ड लावून सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं पाहायला मिळालं. ऑनलाईनच्या फसव्या व्यवहारापेक्षा आपली खरेदी आपल्या गावात स्वतः खात्री करून घ्या, आपल्या माणसाकडनं घ्या, अशा आशयाचा बोर्ड ह्या ठिकाणी लावलेला पाहायला मिळाला.
माझं नाव धीरज लकेरे आहे. गेले पंधरा वर्ष झाले मी राखीचा व्यवसाय करतोय. माझी सुरुवात गाड्यापासून आहे. गाड्या लावत होतो सुरुवातीला. आता गाडा करता करता मी दुकानापर्यंत पोहोचलोय. स्टेशन रोड पंढरपूर, पंढरपूरला स्टेशन रोडला माझं दुकान आहे. आणि मी स्वतः आता पहिले पूर्वी मुंबईतनं वगैरे आणून विकायचो. तीन वर्ष झाली ही राखीचा सगळा मॅन्युफॅक्चर मी स्वतः तयार करतोय. मी राखी उत्पादक आहे. सगळ्या डिझाईन माझ्या दुकानात राखीच्या मी स्वतः बनवतो. तीस रुपये डझन म्हणजे अडीच रुपये नगापासनं ते अं, तीनशे रुपये डझनापर्यंत माझ्याकडे एकशे बडकर एक व्हरायटी आहे. भारीत भारी राखी माझ्याकडे तीस रुपये आहे. त्यानंतर मी दुकानाला माझ्या बाहेर बोर्ड लावला आहे की आपली खरेदी आपल्या गावातच, ऑनलाईन व्यवहार फसवे व्यवहार आपल्याला नको. ऑनलाईन व्यवहारामुळं आमच्या म्हणजे धंद्याला इतका मोठा फटका बसलाय. आज मी स्वतः एवढी राखी तयार करतो, दोन महिने झाले, पण आज आठ दिवसावर दहा दिवसावर राखी राय- आलेली आहे आणि पूर्ण अजून मार्केट शांत आहे. दुकानात गिऱ्हाईक नाही आहे, गर्दी नाही आहे. ह्याच्यामुळे आम्हाला त्रास होतोय की ऑनलाईन व्यवहार बंद करा आणि स्वतः गावातल्या दुकानात जाऊन राखी खरेदी करा, ही आमच्याकडनं कळकळीची विनंती आहे.